तीनच दिवस झाले मक्कामध्ये tinzer मारून लिक्विड फॉर्ममध्ये आणलं होतं यावेळेस. हे बघा तुम्ही, सगळी झाडे पिवळी पडली दुधीची पण. हे बघू शकता तुम्ही, काँग्रेस पण जळ जळत आहे. आणि इकडे पाच दिवस झालेले आहेत. हे ह्यावेळेस लिक्विड फॉर्ममध्ये tinzer आणलं होतं बी एस एफचं, तर त्याचे रिझल्ट आहे. दुधीचे सगळे पानं जळाली, हे बघू शकता तुम्ही.